Oh! oh. <coughs>

পয়সে মি मलकापूर बँक जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झालेले तेव्हापासून दीपक सावजी हा गुलमंडी शाखेचा मेन मॅनेजर होता आजपर्यंत त्याची बदली झालेली त्यांनी जे लोन दिलेलं आहे जे कमीत कमी दहा ते वीस टक्के सगळ्या घेऊन लोन दिलेलं आहे जे कमीत कमी पाच लाख रुपयाची त्याची पन्नास लाख रुपये त्यांनी दिलेले आणि आमचे पैसे सगळे घोटाळा करून आज तो दवाखान्यात संचिती संकी, जो आहे जे बीजेपीचा आमदार आहे माझे आमदार आहे ते त्याच्याकरता बीजेपी वाले काही काम करत नाही आणि त्यांनी हे सगळं घोटाळा दोन्ही मिळून केलेला आहे कमीत कमी हजार हजार एक हजार प्रशासन नियुक्ती केलेले नाही आणि त्यांनी काही कमीत कमी छळत जास्त घोटाळा निसता आम्हाला पे रोज आमचं म्हणणं आहे की आमचे पैसे द्या तो साहेब म्हणतो साहेब म्हणतो की आमच्या तुमचे पैसे सातशे करोड रुपये आरबीआय मध्ये जमा आहे एक नक्की आहे का नाही आम्हाला ते सुद्धा माहित नाही आम्ही तर म्हणतो संचिदी आणि दीपक सावजी जे यांच्यावर ईडीची कारवाई व्हायला पाहिजे हे बीजेपी गव्हर्नमेंट बाकी लोक यांच्यावर का करत नाही माझं म्हणणं आहे प्रशांत सावजी औरंगाबाद जवळजवळ पंधरा वर्ष झालं माझं मलकापूर बँकेमध्ये खाता आहे पंधरा वर्षापासून जी काही थोडीफार रक्कम आमच्याकडे होत होती ती आम्ही माध्यमातून एक डिपॉझिट म्हणून त्याच्यामध्ये ठेवत होतो कालांतरानंतर त्याची थोडीफार मोठी रक्कम होत गेली त्यानंतर अचानकली आरबीआयने निर्बंध आणले निर्बंध आणल्यामुळे आमच्यासारखे लाखो ठेवीदार आज अचानकली एकदम हतबल झाले त्यांच्याकडे एक रुपये पण आला नाही संचित साहेबांनी काही लोकांना लोन वाटले असतील नसतील वाटले त्याच्याबद्दल आम्हाला काही द्वेष नाही राग नाही काय त्यांनी त्यांचं लोन वाटलं असेल आमचं म्हणणं सामान्य ठेवीदाराचं एकच मत आहे दे। आमचे ठेवलेले पैसे आम्हाला वापस देण्यात यावा दे। आमची कुठल्याही प्रकारची त्यांना कुठलंही काही म्हणणं नाही फक्त आमच्या सामान्य ठेवीदाराचे जे पैसे तुमच्याकडे गुंतलेले आहे तेवढे पैसे आम्हाला वापस देण्यात यावा कारण की आरबीआयने त्यांना लायसन दिलं होतं आरबीआयने ते रद्द केलेले मग ती केस आता महाराष्ट्र सरकारच्या कोर्टात आलेली आहे महाराष्ट्र सरकारने त्याच्यामध्ये काहीतरी विशेष प्रोत्साहन करून ती केस मिटवा आणि सामान्य ठेवदाराची जेवढे काही पैसे गुंतलेले तेवढे सगळे पैसे लवकरात लवकर देण्याचे महाराष्ट्र सरकारने आदेश द्यावा कारण की आरबीआयने एवढं सांगितलंय का आमचा आणि मलकापूरचा संबंध तुटलेला आहे आता करायचं काय सामान्य ठेवदाराने जायचं कोणाकडे असे जवळ जवळ सहाशे पन्नास कोटी रुपयाच्या ठेवी मलकापूर बँकेत गुंतलेल्या आहेत जवळजवळ चार हजार ठेवीदाराच्या आसपास ठेवीदाराच्या रकमा मलकापूर बँकेमध्ये गुंतवून पडलेल्या आहेत माझं नाव निलेश भारदे मी हाडको टीव्ही सेंटर मधून आहे माझं खातं जे आहे जाधववाडी ब्रांच मध्ये दे। जसे की सबको मालूम आहे की मराठी हे बघा पच्वीस महिन्यापासून हे आरबीआयने याच्यावर रिस्ट्रिक्शन आणलेलं आहे आता पूर्ण डिटेल जे आहे ते पेपर मध्ये पण आलेली आहे पुढे आमचे पैसे त्याच्यामध्ये अडकलेले आमचं फक्त एवढं म्हणणं आहे जर आमचे पैसे जर नाही निघाले तर याच्या पुढे आम्ही इलेक्शनला कोणत्याही इलेक्शन मध्ये मतदान करणार नाही आणि आम्ही बहिष्कार करणार जो कोणी नेता आमचा जर पैसा काढून दिला हे पूर्ण त्यांच्या सोबत जाणार आणि तो सरकार सोबत आहे जर केंद्र मध्ये केंद्र सरकार करत नाही महाराष्ट्र सरकार करत नाही तो आम्ही त्यांच्या सोबत नाहीये आमच्या पण पैसा हक्काचा आहे आमचा पण पैसा मेहनतीचा आहे आणि सगळे आमचे जे सिनियर सिटीजन आहे त्यांनी पण पैसा त्यांच्या आयुष्यासाठी ठेवलेला आहे जर त्यांना पैसा भेटत नाही तर तुम्ही ह्याना कधी पण हायकोर्ट कडून या सुप्रीम कोर्ट कडून त्यांना तुम्ही कमीत कमी आत्महत्या करायला परमिशन द्या आता ते स्वतः म्हणत आहे की आम्ही आत्महत्या करणार आमच्या सर्व पर्याय नाही आता काय करणार तेव्हा एक लेडीज आली त्याच्या वडील नवरा मेला होता त्याची दोन मुली आहे आता तो म्हणते की मी त्यांचं शिक्षण कसं काय करू त्याचे पूर्ण पैसे याच्यामध्ये अडकले तो म्हणते मी आत्महत्या करते अरे तो आत्महत्या केली मग ते दोन मुलीच्या काय करणार त्याने चिठ्ठी लिहून आहे काय होणार त्याच्या मला सांगा तुम्ही कुठे जाणार आम्ही निखिल मित्तल माझं नाव आहे माझ्या वडिलांची ठेवी डिपॉझिट आहे आणि आता पंचवीस महिने झाले आता जर नाही झाला दहा दिवस वीस दिवस मध्ये याच्या पेक्षा तिरू आंदोलन आम्ही करणार आणि केंद्र सरकारला आम्ही दाखवून देणार की कि आमच्या संभाजीनगरचे वासियाची किती ताकद आहे आणि आम्ही काय करू शकतो की सबको मालूम आहे की मराठी हे बघा पच्चीस महिन्यापासून हे आरबीआय रिस्ट्रिक्शन आणलेलं आहे आता पूर्ण डिटेल जे आहे ते पेपर मध्ये पण आलेली आहे पुरा आमचे पैसे त्याच्यामध्ये अडकलेले आमचं फक्त एवढं म्हणणं आहे जर आमचे पैसे जर नाही निघाले तर याच्या पुढे आम्ही इलेक्शनला कोणत्याही इलेक्शन मध्ये मतदान करणार नाही आणि आम्ही बहिष्कार करणार जो कोणी नेता आमचा जर पैसा काढून दिला हे पूर्ण त्यांच्या सोबत जाणार आणि तो सरकार सोबत आहे जर केंद्र सरकार करत नाही महाराष्ट्र सरकार करत नाही तो आम्ही त्यांच्या सोबत नाहीये आमचा पण पैसा हक्काचा आहे आमचा पण पैसा मेहनतीचा आहे आणि सगळे आमचे जे सिनियर सिटीजन आहे त्यांनी पण पैसा त्यांच्या आयुष्यासाठी ठेवलेले जर त्यांना पैसा भेटत नाही तर तुम्ही ह्यांना तरी पण हायकोर्ट कडून या सुप्रीम कोर्ट कडून त्यांना तुम्ही कमीत कमी आत्महत्या करायला परमिशन द्या आता ते स्वतः म्हणत आहे की आम्ही आत्महत्या करणार आमच्या सर्व पर्यायनी आता काय करणार तेव्हा एक लेडीज आली त्याच्या वडील ना, नावडा मेला होता त्याची दोन मुली आहे आता तो म्हणते की मी त्यांचं शिक्षण कसं काय करू त्याचे पूर्ण बेजी याच्यामध्ये अडकले तो म्हणते मी आत्महत्या करते अरे तो आत्महत्या केली मग ते दोन मुलीच्या काय करणार त्याने चिठ्ठी लिहून ठेवलीये काय होणार त्याच्या आता मला सांगा तुम्ही कुठे जाणार आम्ही निखिल मित्तल माझं नाव आहे माझ्या वडिलांची ठेवी इथे डिपॉझिट आहे आणि आता पंचवीस महिने झाले आता जर नाही झाला दहा दिवस वीस दिवस मध्ये याच्या पेक्षा तिरू आंदोलन आम्ही करणार आणि केंद्र सरकारला आम्ही दाखवून देणार की आमच्या आम संभाजीनगरच्या वासियाची किती ताकद आहे आणि आम्ही काय करू शकतो